आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. धुळ्यातून काढण्यात आली गुढीपाडव्यानिमित्त स्वागत यात्रा. चैत्रशुद्ध प्रतिपदा अर्थात गुढीपाडव्यानिमित्त विश्व हिंदू परिषदेच्या वतीने धुळे शहरातून हिंदू नववर्ष स्वागत यात्रा काढण्यात आली. खानदेश कुलस्वामिनी एकविरा देवीच्या मंदिरापासून या स्वागत यात्रेला सुरुवात करण्यात आली. पैठण येथील संत एकनाथ महाराजांचे बारावे वंशज भूषण महाराज गोसावी यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वागत यात्रा काढण्यात आली. स्वागत यात्रेत छत्रपती शिवाजी महाराज तसेच प्रभू रामचंद्र, विठ्ठल रुक्मिणी यांचे सजीव देखावे साकारण्यात आले होते. धुळे शहराच्या विविध भागातून निघालेल्या या स्वागत यात्रेचे ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणावर स्वागत करण्यात आले. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.